नमस्कार, आज मी कोथिंबीरीची पिठल्याची रेसिपी बनवणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी आज आपण बनवणार आहे आणि घरातल्या सर्व साहित्य उपलब्ध असेल त्याच साहित्यामध्ये बेसन पिठाची कोथिंबीर आपण बनवणार आहे. आणि यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करून छान अशी ही कोथिंबीरीची रेसिपी आपण बनवणार आहे. आणि यासाठी एक वाटीभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे मी, ती स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घेतले. जेवढी कोथिंबीर घेतली जाईल तिच्या अर्धी आपण बेसन पिठाचा वापर करायचा आहे. आता यानंतर कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेले आहे आणि तेल गरम झालं की मोहरीची फोडणी दिली आहे, जिऱ्याची फोडणी दिली आहे आणि कडकडीत अशी फोडणी आपण यासाठी द्यायची आहे. यानंतर लसूण जो आहे तो असा ठेसून लसूण घातलेला आहे. लसूणसुद्धा छान असा परतून द्यायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदा मी यामध्ये घातलेला आहे. एक संपूर्ण कांदा मी बारीक चिरलेला यामध्ये वापरलेला आहे आणि कांदासुद्धा लालसर असा परतून द्यायचा आहे. आणि कांदा परतून झाला की ही बारीक चिरलेली कोथिंबीर मी यामध्ये घातली आहे आणि थोड्याशा काड्यासुद्धा यामध्ये ठेवलेल्या आहे, छानसुद्धा लागतात म्हणून काड्यांसहितच कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे. आणि अशी परतून घेतली की ती भाजी छान अशी शिजली जाते, कोथिंबीर अशी छान अशी शिजली जाते म्हणून छान अशी परतून घ्यायची आहेत. खूप इझी आणि रेसिपी आहे ही. आणि बघू शकता कोथिंबीर आपली जेवढी आपण टाकलेली होती त्यापेक्षा ती कमी झाली आहे, म्हणजे ती छान अशी परतलीसुद्धा गेली आहे. आणि आता ही परतल्यानंतरच लगेचच मी यामध्ये मसाल्यांचा वापर करणार आहेत. आणि मसाल्यांमध्ये तुम्हाला जर हिरवी मिरचीचा वापर करायचा असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये वापरू शकता. मी यामध्ये लाल मिरचीचा वापर केलेला आहे आणि ती मिक्सरमध्ये दळून ती लाल मिरची घातलेली आहे आणि कश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे आणि अर्धा चमचा हळद घातली आहे, छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर यामध्ये हिंग टाकून घेणार आहेत. फक्त एवढ्याच मसाल्यांचा मी यामध्ये वापर करणार आहे, दुसरे कुठलेही मसाले मी यामध्ये घालणार नाही आहे. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे, जेणेकरून कोथिंबीरीला सुद्धा पाणी सुटलं जाईल म्हणून यामध्ये मी लगेचच मीठ टाकलं आहे. मिठामुळे लगेच पाणीसुद्धा सुटतं भाजीला.
अशा प्रकारे हे परतून घ्यायचे आहेत. एखादा मिनिट छान असं परतून झालं की यामध्ये आपण हे बेसन पीठ जे आहे ते असं सुकंच यामध्ये टाकणार आहे. आणि एवढं लक्षात ठेवायचं की आपण 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे तर एक अर्धी वाटीच बेसन पिठाचा यामध्ये वापर केला आहे, कारण कोथिंबीरीचा वापर जो आहे तो जास्त करायचा आहे, कारण आपण कोथिंबीरीचं पिठलं बनवतो आहे त्यामुळं कोथिंबीरीचा वापर जास्त केला आहे. आणि त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घातलं आहे आणि बेसन पीठ असं पटपट मिक्स करून घ्यायचं आहे, गेठुळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत आणि खूपच छान असं हे पिठलं लागतं. अशा प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. बेसन पीठ जे आहे ते संपूर्ण असं कोथिंबीरमध्ये मिक्स झालं पाहिजे, अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान असं मिक्ससुद्धा झालं आहे. आणि आता त्याला वाफ देण्यासाठी 5 ते 7 एक मिनटं आपण छान असं बेसन पिठाला वाफ देऊन घेणार आहेत. आणि 5 ते 7 मिनटानंतर छान असं बेसन पीठ हे शिजलं गेलेलं आहे आणि कमी गॅसवर छान असं शिजून घ्यायचं आहे, तरच ते बेसन पीठ त्यामध्ये शिजलं जातं आणि खायलासुद्धा छान लागतं आणि गरम गरम खूपच छान लागतं. अशा प्रकारे बेसन पिठाचं पिठलं जे आहे कोथिंबीरीचं ते तयार झालं आहे. आणि वरून अशी थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये टाकली आहे, तीसुद्धा यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत. आणि हे कोथिंबीरीचं पिठलं जे आहे ते छान असं 5 ते 10 मिनटामध्ये तयार होतं. खूपच छान अशी ही पिठलं तयार झालं आहे आणि वाससुद्धा इतका छान येतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही सर्वजण आवडीनेच खाल. आणि अशा प्रकारे नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्ही बघू शकता की किती छान असं तयार झालं आहे. आणि नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि जर आवडली असेल तर नक्की कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जे माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि हे जे आपण कोथिंबीरीचं पिठलं बनवलं आहे हे कसं तयार झालं आहे हे तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे मेथीचंसुद्धा पिठलं बनवलं जातं आणि मेथीच्या पिठल्याची सुद्धा रेसिपी मी माझ्या चॅनलवर बनवलेली आहे आणि तुम्ही चॅनलवर जाऊन ती बघू शकता आणि तुम्ही ही रेसिपी टिफिनलासुद्धा देऊ शकता. अशा प्रकारे आज आपण ही रेसिपी बनवली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा.